मुरबाडमधील सरळगाव जवळील नेवालपाडा येथील ऐतिहासिक झुंजारराव वाड्याला भीषण आग. आगीत 250 वर्ष जुना झुंजारराव वाडा जळून खाक. मुरबाड नगरपंचायत अग्निशामक दलाची गाडी साधारण 45 मिनिटांनी घटनास्थळी झाली दाखल. तोपर्यंत वाड्यामधील 5 ते 6 घरे जळून खाक झाली होती. काही वेळाने आगीवर नियंत्रण मिळवण्यास अग्निशामक दलाला यश आले. आग कशामुळे लागली याचे कारण मात्र अस्पष्ट. MAHARASHTRA MAZAसाठी सचिन पोद्दार, मुरबाड.